सध्या महाराष्ट्रभर निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, त्या अनुषंगाने आपण माजलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आहोत. तर आपल्या सोबत आहेत महेबूब शेख. अं, कसं पाहता एकंदरीत या निवडणुकीत?
नाही, ही निवडणूक अत्यंत खरं तर लोकशाही मार्गाने व्हायला पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलेल्या संविधानाप्रमाणे व्हायला पाहिजे. पण इथं स्थानिक आमदार हे हुकुमशाही पद्धतीनं निवडणूक करायचं, ज्या पद्धतीने त्यांचं षडयंत्र होतं ते बघून मनाला दुःख झालं की निवडणूक ही खेळीमेळीच्या वातावरणात व्हायला पाहिजे, खेळाडू वृत्तीनं व्हायला पाहिजे आणि साधारण लोकांना त्यांचा कौल हा कोणत्या उमेदवाराला आहे आणि लोकांना ठरवू द्यायला पाहिजे की लोकांना कुणाला नगराध्यक्ष करायचंय, कुणाला नगरसेवक करायचंय. एक साधारण आपल्या संविधानानं आपल्याला हे अपेक्षित आहे. परंतु दोनशे चौतीस नगरपालिका महाराष्ट्रामध्ये आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार महाराष्ट्रात आहेत, अठ्ठ्याहत्तर आमदार विधान परिषदेचे आहेत, पण एकाही नगर परिषदेच्या छाननीला आमदार स्वतः खुर्ची टाकून बसून एखाद्याचा फॉर्म उडवा असं कुठं महाराष्ट्रात झालं नाही, ते माजलगावमध्ये झालं.
काल जो प्रकार घडलाय तहसीलच्या संदर्भातला, त्या संदर्भाने कसं पाहता एकंदरीत?
मी तुम्हाला तेच सांगतोय की हे दुर्दैवी प्रकार आहे. शेवटी संविधानामध्ये माणसाला निवडणूक लढवायची अधिकार हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय आणि त्या संविधानाचं ला अपेक्षित आहे की निवडणूक ही आपण विरोधक हे वैचारिक आहोत, आपण दुश्मन नाहीत एकमेकाचे. खरं तर एवढे ज्येष्ठ आमदार असताना, पाच टर्मचे आमदार असताना एक नगराध्यक्षाचा फॉर्म उडवायचा, नगरसेवकाचे फॉर्म उडवण्यासाठी स्वतः महाराष्ट्रात कुणी बसलं नाही.
म्हणजे निवडणूक चालू झाल्या झाल्या दडपशाही चालू झाली असं
दडपशाहीचे ना, अधिकाऱ्यावर दबाव टाकणं, सत्ताधारा सत्तेचा दुरुपयोग करणं आणि त्यातनं दहशत निर्माण करण्याचा हा प्रकार आहे. म्हणजे तुम्हाला निवडणूक ही लोकशाही मार्गाने होऊ द्यायची नाही, तुम्हाला हुकुमशाही करायची का माजलगावला, दहशत करायची का?
आपलं विशेष लक्ष असेल का?
शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचं लक्ष असेल आणि पूर्ण ताकदीनं या ठिकाणी लक्ष असेल. आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाला मानतो आणि आम्हाला या संविधानाच्या पुढं जर संविधान संपवायचीच जी काही इच्छा लोकांची, ते आम्ही त्या ठिकाणी यशस्वी होऊ देणार नाही. निवडणूक ही लोकशाही पद्धतीनेच होणार आणि जर कुणी हुकुमशाही पद्धती केली, जर कुणी त्याला वेगळं वळण दिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष हा जशास तसं उत्तर द्यायला समर्थ आहे.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदाराला मी एवढंच आवाहन करील की आपल्या माजलगावमध्ये सहाल भैया चाऊस यांनी नगराध्यक्ष असताना जे काम केलं, सकाळी साडेपाच सहा वाजता उठून माजलगावचे रस्ते कसे चकाचक ते करायचे आणि सगळ्यांशी संपर्क ठेवून या माजलगावला विकासाच्या वाटेवर कसं त्यांनी घेऊन गेलंय, हे आपण बघा. दुसरीकडे टक्केवारी खाणाऱ्याच्याकडे नगरपालिका द्यायची की साहल भैयासारख्या एक सामान्य कार्यकर्ता, रस्त्यावरचा कार्यकर्ता, ज्यानं माजलगावच्या लोकांना नगराध्यक्ष हा रस्त्यावर भेटतो हे दाखवून दिलंय, अशा माणसाकडे नगरपालिका द्यायची याचा निर्णय सुज्ञ माजलगावकर घेतील. कारण माजलगावची जनता ही खूप सुज्ञ आहे आणि त्याला माजलगावच्या जनतेच्या हुशारीला कुणीही त्या ठिकाणी नाकारू शकत नाही. त्यामुळे ते निश्चितपणानं दोन तारखेला तुतारी या चिन्हावर बटन दाबील आणि माजलगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष ओरिजिनल राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक निवडून देईल.